Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चटपटीत भेंडी बटाटाची सुकी भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. डब्यासाठी अगदी झटपट होणारी आणि सर्वांना आवडणारी. तर एक पाव कोवळी अशी भेंडी घेतलेली आहे. भेंडी निवडताना कधीही छोटी आणि कोवळी असावी. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुती कापडाने पुसून घ्यायची. आता तुम्हाला पाहिजे तशा आकाराच्या भेंडीचे म्हणजे काप करू शकता तुम्ही, एकाच दोन करू शकता की एकाच तीन करू शकता. आणि असा मधोमध कट करायचा, लावायचा असा, म्हणजे जेणेकरून आतमध्ये कीड वगैरे आहे का ते दिसेल. आणि भेंडी फ्राय होताना मसाले वगैरे भेंडीवर भेंडीला लाव म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत लागतील. दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, साल काढून घ्यायची आणि बटाटे उभ्या फोडी क बटाट्याच्या अशा उभ्या फोडी करून घ्यायच्या अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने बटाट्याच्या उभ्या फोडी करून घ्यायच्या. कढई तापायला ठेवलेलं आहे ठेवलेली आहे त्यामध्ये एक माप तेल टाकलेलं आहे भेंडी फ्राय होण्यासाठी. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकल्यानंतर तेल तापल्यानंतर दोन चिमूट हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून भेंडीला छान चव येणार. आणि मीठ टाकल्याने काय होणार, भेंडी चिकट होते, तर थोडंसं चिकटपणा कमी होईल, म्हणजे लवकर फ्राय होईल भेंडी. आणि कधीही भेंडीची भाजी बनवताना, भेंडी फ्राय करताना त्यावर झाकण ठेवू नये. झाकण ठेवल्यानं त्याला म्हणजे एक वाफ तयार होते आणि त्याने भां भेंडी एकदम चिकट म्हणजे चिकट होते. तशीच भेंडी थोडी चिकट राहते. तर झाकण न ठेवता भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटात व्यवस्थित भेंडी फ्राय झालेली आहे, काढून घे घेते. आणि त्याच कढईमध्ये पुन्हा एक माप तेल टाकते आहे. बटाटे फ्राय करण्यासाठी एक माप तेल टाकलेलं आहे. आता भाजीला आपण बटाटा आणि भेंडीच्या भाजीला जे मसाले टाकणार आहोत ते आता या फोडणीमध्ये ॲड करायचे. तर अर्धा चम्मच तेल तापल्यानंतर अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे, एक चम्मच धने कुटून घेतलेले आहे तसे ते टाकले आहे. धने कुटून टाकल्याने या फोडणीची म्हणजे भाजीची चव खूप छान येते. नक्की असं ट्राय करा एक वेळा. आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने आहेत ते टाकली आहे. बटाटा टाकले आहे त्यामुळे थोडासा दोन चिमूट हिंग टाकायचा.
तो ॲड केलेला आहे हिंग. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी आहेत ते टाकलेले आहे. आता ह्या बटाट्याच्या फोडी छान मसाल्यामध्ये धणे आणि जिरं जे आपण टाकलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित होऊ द्यायच्या आणि हळद टाकलेली आहे इथे पाव चम्मचला थोडीशी कमी अशी हळद ॲड केलेली आहे. बटाटे थोडे जाड त्याचे चकत्या काप केलेले आहेत त्यामुळे हे थोड्या फ्राय व्हायला वेळ लागतील. तर पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे पेस्ट न वापरता कुटून घेतलेलं आहे ताजं, ते टाकलेले आहे. आणि आता हे बटाटे मऊ होईपर्यंत म्हणजे तेलामध्ये छान फ्राय होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. जवळपास पाच एक मिनिट ह्याला फ्राय व्हायला लागतात. आणि व्यवस्थित बटाटे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये भेंडी फ्राय करून घेतलेली ती ॲड केलेली आहे, टाकलेली आहे. एक हिरवी मिरची, ही कमी तिखट हिरवी मिरची आहे ती टाकलेली आहे. ही पण छान फ्राय होते आणि ही खाण्यासाठी खूप चविष्ट लागते बटाटा भेंडीच्या भाजीमध्ये. वरतून म्हणजे जेव्हा आपण भेंडी ॲड केली त्यानंतर टाका, ती थोड्याशा एकात मिनिट एक दोन मिनटामध्ये ती व्यवस्थित होऊन जाते. आता इथे गरम मसाला कुठलाही जो असेल तुमच्या घरामध्ये अवेलेबल तो मसाला टाका. मी ते गरम मसाला वापरलेला आहे. पाव चम्मच लाल तिखट आहे ते टाकले आहे. आणि चटपटी होण्यासाठी चाट मसाला टाकायचा दोन ते तीन चिमूट आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही भाजी तयार होते. टिफिनसाठी मुलांच्या आपल्या आणि असंही घरात खाण्यासाठी किंवा डाळ भातासोबत साईड डिश म्हणून खूप छान लागते. तर सर्व मसाले टाकल्यानंतर फिरून घ्यायचे आणि याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. आता मसाले सर्व ॲड केल्यानंतर ही भेंडी आणि बटाट्या व्यवस्थित दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचे, म्हणजे दोन्ही मिनिट तरी हे होऊ द्यायचं, म्हणजे याला छान बटाट्याला आणि भेंडीला मसाले कोट होतील. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. चटपटीत आणि खायला अतिशय छान भाजी तयार झालेली आहे बटाटा भेंडीची. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादा ते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका.
अगदी दहा मिनिटाच्या आत, आठ नऊ मिनिटात ही भाजी तयार होते. खूप मला कितीही घाई असू द्या, एकदम झटपट तयार होते आणि पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. त्यामुळे भाजीचा जो काळ टिकण्याचा काळ आहे, म्हणजे सकाळी बनवली तरी ती भरपूर काळ अशी टिकू शकते, कारण आपण यामध्ये फ्राय केलेले आहे आणि पाणी वापरलेलं नाही आहे. तर खूप छान अशी चविष्ट भाजी तयार झालेली आहे, बटाटा भेंडी फ्राय. तर नक्की बनवून बघा. आणि साहित्य अगदी कमी साहित्यात कमी मसाले वापरून चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल दादा ताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.